मावशी ही जाळी नाही तर वर लावतो.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? मराड बुद्रुक. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होता मित्रांनो दुपारचे बारा वाजून पन्नास मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजच्या दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकाय माल पाहू शकता, गेले दोनशे पन्नास रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, अडीचशे म्हणतात.
हे काय गेलं? अडीचशे.
हां दादा, किती कॅरेट आणले आज? काय भाव गेला?
तीनशे रुपये.
तीनशे. कोणती व्हेरायटी?
वनिता.
वनिता व्हेरायटी आहे. अशा प्रकारचं गिलक माल पाहू शकता, पंचवीस कॅरेट आणले दादाने, गेलेला आहे तीनशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं
जानोरी आंब, जानोरी आंब, तालुका दिंडोरी.
आणि तालुका? धन्यवाद दादा.
कमलेश.
ये बारा ओढून दे.
मित्रांनो, अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडकाय माल पाहू शकता, गेलेला सव्वा दोनशे रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज?
सव्वा दोनशे रुपये.
किती कॅरेट आणले आज?
हा सत्ता बत्तीस कॅरेट आहे.
किती कॅरेट आणले?
उचल उचल.
सव्वा दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा नागा व्हेरायटी आहे, पाहू शकता.
हे आर्यनला बारा आहे.
गावाचं नाव सांगा ना.
आमचं धारणगाव वीर, तालुका निफाड.
निफाड ना?
हा निफाड.
निफाड. मित्रांनो, अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडकाय माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
आठ कॅरेट, अकरा कॅरेट आहे अकरा.
काय भाव गेला दोडका?
पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे आणि तीनशे ना? धन्यवाद. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, नागा व्हेरायटी. दादा, कोणती व्हेरायटी?
हे वराठी,
लेबल नका दाखवा. कोणती व्हेरायटी?
वराठी दुर्वा.
ध्रुवा. तीनशे सहासष्ट रुपये. तीनशे सहासष्ट ना?
हा तीनशे सहासष्ट.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आज जास्तीत जास्त पावणे पाचशे ते पाचशे.
पाचशे रुपयापर्यंत. एकदा गावाचं नाव सांगा ना.
खडकी तिघ सुंदाना, नाशिक.
तालुका, जिल्हा? धन्यवाद. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटी माल पाहू शकता, पंधरा किलो वजन. अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी, दीडशे रुपये गेलंय. कुठले गाव कोणतं आपलं?
निरगुडा पेठ.
तालुका? धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी माल पाहू शकता. दादा, नेत्रा व्हेरायटी का? आज काय भाव गेली?
दोनशे पंचावन्न.
फक्त दोनशे पंचावन्न. दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता, नेत्रा व्हेरायटी, दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता, अशा प्रकारचा चांगला माल जातोय, गेलेला आहे हा दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी होई?
हा,
कोणती व्हेरायटी आहे?
पॅलेडोन आहे.
पॅलेडियन. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
हे आज आहे ना एक्क्याऐंशी ऐंशी.
कुठले गाव कोणतं आपलं?
गोंद कापूर.
गोंद दापूर. तीनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा पॅलेडियन व्हेरायटी माल पाहू शकता.
शूटिंग काढली काय?
हां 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 चॅनल आहे माझं यूट्यूबला, चॅनल आहे चॅनल.
शूटिंग काढी ते काय करायचं?
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
आता तुम्ही डायरेक्ट टीव्हीला आहे.
भाव कुठपर्यंत ऐकला शिमला मिरचीचा आज?
भाव का आज आज आहे ना साडेतीनशे ते चारशे.
आज आज धन्यवाद. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी, दहा किलो वजन. सोबती काय बंधू सोबती ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन कोणती? आशा आशा व्हेरायटी बाबांना आणलेली आहे. किती कॅरेट आणली बाबा आज?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस कॅरेट आणले. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. शिमला मिरची गेलेली तीनशे किती गेली? तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
नांदगाव.
नांदगाव, तालुका जिल्हा नाशिक.
निफाड.
धन्यवाद बाबा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी, दहा किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारची आशा व्हेरायटी माल पाहू शकता. हे गेलेले चारशे पंचवीस रुपये कॅरेट.
गाळेवर
चारशे पंचवीस रुपये कॅरेट आशा एफ वन व्हेरायटी मामानं आणलेली आहे.
सांगू का लगेच ड्रायव्हरला? जाय मग तू.
चारशे पंचवीस. बेळगाव पोपटी व्हेरायटी म्हणजे इंडस अकरा. किती कॅरेट आणले दादा आज?
आठ सत्तावन्न.
काय भाव गेली?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. हिचं नाव काय?
इंडेस अकरा बेळगाव पोपटी.
दोन नाव आहेत ना? चांगली गेली का?
चांगली बरी.
कुठले गाव कोणतं आपलं?
रामपूर पुतळेवाडी, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. चार दत्तू भाऊ आवारे.
दत्तू आवारे. दत्तू विश्वनाथ आवारे.
ठीक आहे, धन्यवाद. चारशे ऐंशी रुपये कॅरेट असेल. हो जाऊ द्या जाऊ द्या आहेत आहेत. चारशे ऐंशी रुपये कॅरेट मित्र. अशा प्रकारची बेळगाव पोपटी व्हेरायटी आहे. इंडस अकरा घेतला. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
किती कॅरेट आणले दादा आज?
आज एकशे त्रेचाळीस.
एकशे त्रेचाळीस.
हो.
बापरे. शिमला मिरची अशा प्रकारचा माल आणला दादा मित्रांनो पाहू शकता. कोणती व्हेरायटी आहे?
आशा.
आशा एफ वन.
हो.
एकशे त्रेचाळीस का कॅरेट आणले. आशा एफ वन व्हेरायटी. काय भाव गेला दादा?
तो अकरा हजाराला वीस जाळी गेली.
म्हणजे पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
पाचशे पन्नास.
ओके, असा तरी भाव पाहिजेत आता
जास्त पाहिजे अजून.
तरी स बरं आहे ना?
नाही, ठीक आहे, खर्चाच्या मानानं खर्चाच्या मानानं बरं आहे.
ओके, गावाचं नाव सांगा एकदा.
मीठ सागरे, सिन्नर, नाशिक.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
हा आहे माझा पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा. आशा आहे फोन ना?
हो, आशा आहे आपण.
आशा आहे फोन व्हरायटी एकदम भारी गेला तुमचा. चला, मला वाटते तो तुमचा नाही घेता.
मिरचीच घ्या माठ.
अशा प्रकारची पिकाटोर मिरची पाहू शकता मित्रांनो. ही गेले तीनशे नव्वद रुपये कॅरेट, दहा किलो वजन दादानं आणलेली आहे. नाही नाही काय करू, तीनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, माल गेलेले तीनशे तीस रुपये कॅरेट गावठी वांगे, तीनशे तीस रुपये कॅरेट. हां साडेतीनशे ना.
तुम्ही साडेतीनशे.
अशा प्रकारची गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, तीनशे पन्नास रुपये कॅरेट गेलेला आहे. दादा किती कॅरेट आणले आज पूर्ण?
सहा कॅरेट.
साडेतीनशे गेले, खूप कमी गेलो.
हा, बाजार कमी राहता, काय करणार आहे?
गावाचं नाव सांगा ना.
गोटेवाडी.
सिन्नर. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. तीनशे तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे तीनशे पन्नास रुपये कॅरेट, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, लाल वांगे गेले चारशे तीस रुपये कॅरेट. नाही आहे चारशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, लांबडी हे गेले दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता, लांबडी वांगे हे गेले दोनशे पस्तीस रुपये कॅरेट, दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे गेले तीनशे अकरा रुपये कॅरेट, तीनशे अकरा रुपये कॅरेट, दोनशे अडोतीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता, गॅलम भरता दोनशे अडोतीस रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरताय माल पाहू शकता. गेले दोनशे ऐंशी रुपये कॅरेट, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला पा पाहू शकता. गेले दोनशे पंधरा रुपये कॅरेट, दोनशे पंधरा रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. एवढं कसं तुमचं कमी गेलं आज?
कमी गेलं ना आज थोडस. काय त्यांचं आला, काय झालं काय ईशान.
ही कोणती व्हरायटी दादा? दोनशे चाळीस ना?
हा, संतोष मोरे आहे का एमडी?
मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं पाहू शकता. गेले दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? व्हेराय आर्यन. काय भाव गेला? पावणे तीनशे ना? धन्यवाद. पावणे तीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर्यन व्हेरायटी. अशा प्रकारचं कारला मित्रांनो पाहू शकता. बाबा, किती कॅरेट आणले आज?
एकोणतीस कॅरेट आणली ना.
काय काय भाव गेला?
ते दोनशे पंच्याऐंशी रुपये.
ओके, धन्यवाद. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना एकदा.
शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, रुशन व्हेरायटी. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे?
वरच
काय भाव गेला?
एकशे एकोणावीस.
एकशे एकोणीस रुपये कॅरेट. अच्छा, वरद व्हेरायटी. बापरे, लय जड आहे का? एक किलो आहे का हो?
एक किलो, एक किलो तर पुढं.
जड एकदम भारी. एकशे एकोणीस रुपये कॅरेट ना?
ए, कुणाला आहे?
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गेलो आहे एकशे अठ्ठावीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. किती कॅरेट आणले आज?
सत्तावन्न जाळ्या आणल्या.
भाव झाला सर्व लिलाव?
हो.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज?
आता जस्ट निलाव चालू झालेला आहे.
दीडशे.
तर हा दीडशे पर्यंत आहे, दीडशे पावणे दोनशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
शिरवाडे वणी.
शिरवाडे वणी.
वणी, शिरवाडे वणी, पिंपळगाव बसवंत.
धन्यवाद. पिंपळगाव बसवंत.
हो.
एकशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी कोणती आहे?
निर्मल.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. हा काय भाव गेला? दीडशे ना?
तो दीडशे रुपये.
हा वरदच का?
हो, बरोबर.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
आता स्टार्टिंग सुरुवात आहे ना.
सुरुवात. गावाचं नाव काय?
निराळ, तालुका निराळ.
धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू पाहू शकता. निराळे.
खाली
दादा काय भाव दिली हो कोबी?
आमचा आटापला, आम्ही गाडी घेऊन आलो तिकडं.
काय भाव दिली दादा?
कोबी एकशे दहा रुपयाने दिली भाऊ.
फक्त
हा, दोनच जाळ्या राहिले.
एकशे दहा. सेंट व्हेरायटी का?
हा, पेंटवर.
एकशे दहा रुपये कॅरेट.
हे आटापला आता दोन तीन राहिले म्हणून.
अशा प्रकारचा माल. किती, बारा आहे का चौदा आहे ना? चौदा आहे का?
बारा तेरा.
अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. राधिका व्हेरायटी, बारा किलो वजन,
चल म्हातारे घे पटकन धरून.
तीनशे रुपये कॅरेट भेंडी,
माले माले.
तीनशे रुपये कॅरेट.
इथं नाही ठेवली बाबा, घेऊन गेले तुम्ही बांधली.
मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे, माल पाहू शकता, साडेतीनशे रुपये कॅरेट,
ती काय तुमच्या पायापाशी अ. पलटी करून देऊ का जाळी? तर या जाळी करून पाय.
साडेचारशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा व्हेरायटी कोणती?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस व्हेरायटी, साडेचारशे रुपये कॅरेट. अशी थोडी लहान साईज आहे, माल पाहू शकता.
बघ मावशी, ही जाळी नाही तर वर लावतो.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गाव मरळ.
मराठ बुद्रुक.
मरळ खुर्द.
धन्यवाद.
दाखवतो एक दाखव.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. टोमॅटो पाचशे रुपये कॅरेट.
हा, हे दाखव.
हा साडेसहा. मोठी साईज काय भाव विकली? साडेसातशे. हा साडेसहाशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. थोडी लहान साईज आहे, साडेसहाशे. सकाळी कांदा नव्हता हो काहीच, अकरा बारा वाजता,
बेचाळीस रुपये झालं मार्केटला.
म्हणून तेच सांगतोय ना. नऊशे नऊशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. वीस किलो वजन कांदा.
साडेसातशे बरोबर होता कांदा.
मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे, माल पाहू शकता. हे गेले दीडशे रुपये ओझं. आज आपल्याला लेट झालं मित्रांनो. दीडशे रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारची माल पाहू शकता. फ्लावर एकशे पंच्याऐंशी रुपये ओझं.
Hello Market, काय म्हणते मग आजचे बाजार?
काय ते एकशे पंच्याऐंशी रुपये ओझं. दादा किती ओझे आणले आज? किती ओझे आणले आज? काय भाव गेले?
एकशे पंच्याऐंशी.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
कोमलवाडी, कोमलवाडी सिन्नर.
तालुका? धन्यवाद. एकशे पंच्याऐंशी रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकशे पंच्याऐंशी रुपये ओझं.